आजच्या या अभिवाचन कार्यक्रमाला अभिवाचक म्हणून नगर वाचन मंदिर मालवणचे ग्रंथपाल संजय शिंदे सर लाभले आहेत, ज्यांनी नुकताच महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर एस आर रंगनाथन ग्रंथमित्र पुरस्कार मिळवला आहे. ते स्वतः ते स्वतः एक उत्तम अभिवाचक, उत्तम वक्ते आणि उत्तम नाटककार आहेत. मी शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी अभिवाचनाला सुरुवात करावी. शिंदे सर आज अरे त्या गांधीचं काही कळलं या कथानकाचं अभिवाचन करणार आहेत.
नमस्कार, सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्या वेदांतने खूप मोठी ओळख करून दिली आहे माझी, तेवढा कोणी मी मोठा नाही आहे. अशी मोठी ओळख करून दिली की एक टेन्शन येतं, काही चुका झाल्या तर मग अरे एवढी मोठी ओळख करून दिली आणि माती केली असं. पण शक्यतो माती नाही करणार. त्याने सांगितलं की अरे त्या गांधीचं काही कळलं, जयवंत दळवींची ही कथा आहे. खरं तर मी या कार्यक्रमासाठी एक वेगळा नाटकातला उतारा घेण्याचा एक माझा मानस होता, पण माझा जो पिंड आहे तो थोडासा सिरियस आहे, त्यामुळे कालचक्र एक जयवंत दळवींचं नाटक आहे सर, त्याच्यातला एक उतारा घ्यावा असं त्यावेळी मॅडमने मला सांगितलं, तोरसकर मॅडमने, की असं तुम्हाला अभिवाचन करायचं आहे. तर मी तो अगदी तयारी केली त्याची, अगदी वाचलं वगैरे, आणि नंतर मी हे वाचलं जे मॅडमने मला पाठवलं होतं, आणि ते मला एवढं आवडलं की ते मी बाजूला ठेवलं पुस्तक कालचक्र. नाही म्हटलं हेच वाचायचं आहे, खूप छान आहे, प्रयत्न करतोय. सुमारे चाळीस वर्षांपूर्वीची गोष्ट. टोपी हे प्रकरण आमच्या गावात नव्हतं. आधीच आमचं कोकण दरिद्री, त्यात पुन्हा आमचं गाव एका कडेला पडलेलं. एक जात सगळी माणसं उघडी नागडी, कमरेला काष्टी, हातावर पंचा किंवा घोंगडी एवढीच दोन वस्त्र. जत्रेला किंवा लग्नाला जायचं झालं तर डोक्यावर मुंडा असत. शाळेत जाणाऱ्या चार मुलांच्या डोक्यावर तेवढ्या टोप्या असत, आणि त्या सुद्धा काळ्या किंवा फार तर जरीच्या. मला आठवतं गावातला एकुलत्या एका शाळेत माझं नाव घातलं तेव्हा मला आमिष दाखवलं होतं ते जरीच्या टोपीचं. जांभळ्या रंगाची मखमली टोपी, कडक वाटोळी, तिच्यावर जरीच्या तारेची सुंदर फुलं. तीस चाळीस विद्यार्थी असलेली शाळा. माझ्यासारख्या जरीची टोपी घालणारे आठ दहा विद्यार्थी, बाकीचे काळी टोपीवाले.
मी शाळेत दाखल झाल्यानंतर वर्ष दीड वर्ष गेलं आणि गावात एकाएकी मिठावर चर्चा होऊ लागली. गावकऱ्यांना हा विषय एकदम नवीन होता. देवळात किंवा चहाच्या दुकानात नेहमी चर्चा चाले ती देवदेवस्कीची, दुष्काळाची किंवा कजे दलालीची. या पलीकडे आमच्या गावात दुसरे विषय नव्हते. माझ्या काकाकडे तेवढा एक टाइम्स यायचा, पण त्याच्याशी गावकऱ्यांचा कधीच संबंध आला नाही. त्यामुळे गावाबाहेर देश आहे, देशाबाहेर जग आहे याची कुणाला कल्पना सुद्धा नव्हती. अशा परिस्थितीत एकदम मिठाचा खडा पडला. आमच्या गावाला लागून शिरोडे गाव, तिथं लहान लहान मिठागर होती. तिथल्या गावड्यांनी एकदा बातमी आणली की मिठाचा सत्याग्रह होणार. त्या एका वंदतेनं शिरोडे आणि पंचक्रोशीतली गावं एकदम अस्वस्थ झाली. लोकांना मीठ म्हणजे काय ते ठाऊक होतं, पण सत्याग्रह म्हणजे काय ते ठाऊक नव्हतं. तो शब्दच एकदम नवीन होता. मिठाचा सत्याग्रह होणार, गांधी सत्याग्रह करणार असं सारखं बोललं जात होतं, पण नक्की काय होणार हे माहीत नव्हतं आणि त्यामुळे घबराट उडाली होती. आता कदाचित मीठ मिळणार नाही या भीतीनं बहुतेक लोकांनी मिठाच्या गोण्या आधीच आपल्या घरात भरून ठेवल्या होत्या. मग एकाएकी वेंगुर्ले, सावंतवाडी येथून अनोळखी चेहऱ्याची माणसं आमच्या गावात येऊ लागली. काही चालत, काही साय सायकलीवरनं, काही सर्व्हिस मोटारीतनं. त्या सर्वांच्या डोकीवर पांढऱ्या टोप्या होत्या, गांधी टोप्या. ही सगळी माणसं गांधी टोपीवाली या नावानं गावात ओळखली जाऊ लागली. गांधी टोपीवाले आवाटा आवाटातून फिरू लागले. गांधीजी, काँग्रेस, सत्याग्रह, स्वराज्य असले पूर्वी कधीही न ऐकलेले शब्द लोकांच्या कानावर पडू लागले. उभ्या जन्मात अक्षराशी संबंध न आलेली माणसं त्यांना या शब्दांचे अर्थ कळत नव्हते. फक्त कळत होतं ते एवढंच की हे गांधी टोपीवाले सरकारच्या विरुद्ध आहेत आणि त्यामुळे गावकरी आकसल्यासारखे झाले होते. गावात घबराट वाढली. संध्याकाळी गांधी टोपीवाले एका आवाठात येणार असं कळलं की तिथले गावकरी दुपारीच दुसऱ्या आवाठात पळ काढू लागले. सरकारी लफडं गळ्यात नको व्हायला म्हणून ते पळाले. एकदा आमच्या घरी मोठी गडबड उडाली. माझे काका डोकीवरचा रोजचा रुमाल काखेत मारून आणि गांधी टोपी डोकीवर चढवून घरी आले. आजी एकदम टरकून गेली. ती म्हणाली, अरे बाबा, हे अरे हे टोपी घालू नकोस, अरे सरकारशी तंटा नको, अरे तो गांधी राहील बाजूला आणि तू जाशील तुरुंगात.
पण काकांनी ते ऐकलं नाही. ते गांधी टोपी घालूनच फिरू लागले. त्या टोपीमुळे ते हळूहळू बदलत होते. टाइम्सचा संपादक गोरा म्हणून त्याने टाइम्स बंद केला आणि क्रॉनिकल सुरू केला. चहा सोडून साखर पाणी सुरू केलं. एवढ्यावरच ते थांबले नाही. एकदा एक मोठा फोटो घेऊन आले. ओट्यावरच्या भिंतीवर देवादिकाशिवाय कोणाचे फोटो नव्हते. तिथंच मध्यभागी एका खुंटीवर त्यांनी हा फोटो टांगला. कुस्ती गिरवताना उजवीकडे मांडी मोडावी तशी मांडी मोडून एक किरकोळ अंगाचा माणूस फोटोत बसला होता. चेहऱ्यावर बावळट झाप होती. हनवटीवर हाताची मूठ धरून तो जमिनीवर बसला होता आणि त्याच्याही डोक्यावर तीच टोपी होती, गांधी टोपी. आजीने विचारलं, अरे हा कोण? काका म्हणाले, हे महात्मा गांधी. आमचं घर एकदम अस्वस्थ झालं. या फोटोमुळं काका तुरुंगात जाणार, घरादारावर जप्ती येणार या भीतीनं घर हलून गेलं. हा फोटो माझघरातल्या काळोखात हलवण्यासाठी आजानं खूप यत्न करून पाहिले, पण काकाने ऐकलं नाही. तरीही त्या खुंटीवर पंचा टाकून तो फोटो लपवण्याचा प्रयत्न आजी करीतच होती. आमच्या घरी येणारे गावकरी मोठं फोटो बघत होते. हा कसला लढणार सरकारशी असे म्हणून ते गावकरी जात होते. आजी म्हणत होती, अरे याच्या कानपटात कुणी मारली ना तर हा पाणी सुद्धा मागायचा नाही. आम्हाला सर्वांना हे खरं वाटत होतं. होता होता गावातली गडबड वाढू लागली. गांधी टोपीवाल्यांची संख्या वाढत गेली. हाती तिरंगे झेंडे घेऊन ते प्रभात फेऱ्या काढू लागले. लेंगे स्वराज्य लेंगे हे गीत गाऊ लागले. शेतात बांबू करून झेंडे फडकवू लागले. हे सगळं आम्ही लांबून लांबून बघत होतो, विदरलेल्या नजरेनं बघत होतो. एकदा शिरोड गावात मोटारी भरून शेकडो पोलीस आले. हाती लाठ्या काट्या आणि बंदुका. गोरे सार्जंट आले. ते कानपटात मारून गांधी टोप्या उडवू लागले. मिठागरांभोवती कडेकोट पहारा पडला. सगळा गाव भीतीनं चेपल्यासारखा झाला. पण गांधी टोपीवाले चेपत नव्हते, दबत नव्हते. ते धुंदीनं लेंगे स्वराज्य लेंगे सारखे गात होते आणि महात्मा गांधी की जय म्हणत होते. सत्याग्रहाचा दिवस उजाडला. काही गावकरी भीतीनं घरात लपून बसले, काही धीर करून गंमत बघायला गेले. गांधी टोप्या बगळ्यांच्या थव्यासारख्या येत होत्या. पोलिसांची कडी तोडत होत्या. मिठागरांवर झंझावाती झेप घेत होत्या. दणादण लाठ्या बसत होत्या, पण मुठीतलं मीठ सुटत नव्हतं. कितीतरी गांधी टोपीवाले जखमी झाले, घायाळ होऊन पडले. त्यांना उचलण्यासाठी गावकरी नकळत पुढे धावले. काही जण त्यांच्यासाठी गूळ आणि पाणी घेऊन आले आणि मग हळूहळू गावातलं वातावरण नकळत बदलू लागलं.
चहाच्या दुकानात गांधी टोपीच्या शौर्याच्या कथा ऐकू येऊ लागल्या. पोलिसांबद्दल कडवटपणा निर्माण झाला. आम्ही पोरं, आम्हाला काही कळत नव्हतं, तरी सुद्धा पोलिसांच्या चावडीसमोर जाऊन महात्मा गांधी की जय असं ओरडत आम्ही हळूच पळ काढत होतो. आणि असं ओरडल्याबद्दल गावातले लोक आम्हाला शाबासकी देत होते. एकदा शिरोड्याच्या तिठ्यावर काळ्या टोप्यांची होळी पेटली होती. आम्ही शाळेतली पोरं धावत गेलो. आपली काळी टोपी होळीत टाकली की बाजूला गांधी टोपी मिळत होती. मी माझी जरीची टोपी सुद्धा जळताना पाहिली, पण का कोण जाणे, वाईट वाटलं नाही. गांधी टोप्या चढवून आम्ही परत आलो. एका रात्रीत आमची शाळा पांढरी शुभ्र दिसू लागली. विशेष म्हणजे आजी सुद्धा काही बोलली नाही, गप्प राहिली, कारण हवा बदलली होती. ज्यांनी डोकीवर कधीच काही घातलं नव्हतं असे अनेक गावकरी गांधी टोप्या घालून हिंडत होते, एकदम वेगळेच दिसत होते. हळूहळू सूर्य फिरावा आणि दिवस बदलावा तसं काहीतरी अनाहूतपणे होत होतं. दोन ऑक्टोबरला सकाळी देवळासमोर झेंडावंदन ठरलं. वेंगुर्ल्याहून गांधी टोपीवाले पुढारी येणार होते. काकाने गावभर वर्दी दिली होती, पण माणसं जमतील अशी खात्री नव्हती. पण काय झालं कोण जाणे, यापूर्वी गावात कधी घडलं नव्हतं, घडेल असं वाटत नव्हतं, ते घडलं. दीड दोनशे उडे नागडे गावकरी डोकीवर गांधी टोप्या घालून हजर झाले. महात्मा गांधी की जय असं ओरडून घरी गेले. पुढं पुढं तर काष्टीच्या टोकाची गाठ सोडून चार आणे देऊ लागले आणि गांधींची पावती दिली असं एकमेकांना सांगू लागले. आमच्या घरी सुद्धा आजीनं त्या खुंटीवर पंचा टाकणं बंद केलं. उलट ती इतर फोटोंवर फुलं ठेवताना गांधींच्या फोटोवरही फुलं ठेवू लागली. एका गोष्टीची आठवण अजून मनात पक्की आहे. शाळेच्या क्रमिक पुस्तकात टोप्या विकणारा फेरीवाल्याचा एक धडा होता. त्यातल्या चित्रात सगळ्या टोप्या काळ्या होत्या. आम्ही सर्व मुलांनी त्यावर खडूची कांडी घासून त्या सगळ्या गांधी टोप्या करून टाकल्या होत्या. जेव्हा स्वराज्य, स्वातंत्र्य वगैरेचे अर्थ कळत नव्हते तेव्हा सुद्धा या गांधी टोपीनं आमच्या सर्वांच्या मनावर एक विलक्षण जादू करून टाकली होती. निश्चित कसलं ते कळत नव्हतं, पण एक वेगळंच वातावरण त्या गांधी टोपीनं गावात निर्माण केलं होतं. गांधी टोपीच्या रूपानं एक नवीन अदृश्य शक्ती वावरत होती. टोपलीतून कृष्ण आला तसे गांधी टोपीतून गांधी आले. तसे ते आले नसते तर गांधीजींच्या उपवासानं आमचं निरक्षर गाव एवढं अस्वस्थ का झालं असतं?
उपवासाची बातमी गावात पसरली तेव्हा सगळ्या गावावर एकदम चिंतेचं सावट आलं. पंचक्रोशीत एकूण तीन चार वर्तमानपत्र येत. मुंबईचं वर्तमानपत्र तिसऱ्या दिवशी सावंतवाडीहून सर्व्हिस मोटारीनं शिरोड्याला यायचं. देवे लागण होता होता सावंतवाडीची मोटार शिरोड्याच्या तिठ्यावर यायची. त्या मोटारीची वाट बघत शे दीडशे माणसं तिठ्यावर विड्या फुंकत बसलेली असायची. काही आपापसात बोलायची, ती सुद्धा चिंतेच्या स्वरात. लांबून मोटार दिसली की पायाशी विड्या घासून माणसं उभी राहायची. मोटार थांबते ना थांबते तोच ड्रायव्हरवर झडप पडायची. एकेका वर्तमानपत्राभोवती पंचवीस पंचवीस तीस तीस लोकांची झुंबड व्हायची. कंदिलाच्या प्रकाशात कुणीतरी बातमी वाचायचा, उपवास चालू आहे, थकवा वाढला आहे. मग त्रस्त मनानं लोक काळोख तुडवू लागत. ती बातमी ऐकून मी घरी येई. माझी वाट बघत कोठ्यावर खांबलीला आधार घेऊन आजी उभी असायची. अंगणात माझी पावलं वाजली की मिणमिणता कंदील वर उचलून ती उत्कंठेनं विचारायची, अरे अरे त्या गांधीचं काही कळलं का? उपवास चालू आहे, थकवा वाढलाय. आजी कंदील खाली ठेवायची, काहीही न बोलता खाली बसायची, खांबलीला डोकं टेकायची. दाट अंधारात काय बघायची कोण जाणे. गांधी टोपीला आणि गांधींच्या फोटोला विरोध करणारी ही म्हातारी अशी एकदम का बदलली होती कोण जाणे. अजून त्या स्मृती चाळवल्या जातात. सगळं सगळं काल परवा घडल्यासारखं वाटतं. उद्याही तेच घडावं असं वाटतं. मी काळोखातनं येतो, अंगणात पाऊल ठेवतो आहे आणि कंदील वर करून चिंतेच्या सुरात म्हातारी विचारते आहे, अरे त्या गांधीचं काय कळलं का? धन्यवाद.